संघटनांचे जे प्रतिनिधी आले त्यांच्या शंकांचं निरसन झालं असेल तर त्यांना वरती तुम्ही स्वतः घेऊन जा. त्यांचा विषय झाला की आपण त्यांचा विषय मोकळा करून त्यांना कोर्टामध्ये पाठवून देऊ.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. खरं तर गेले 2 दिवस कणकवली मतदारसंघ आणि काल कुडाळ मतदारसंघामध्ये सर्व या भागातील नागरिकांच्या असणाऱ्या काही अडचणी की ज्या बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहेत, त्यांना न्यायाच्या भूमिकेतून कसं सोडवता येईल याचा आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. आपल्याला सर्वांना माहीत आहे की या ठिकाणी 42 असे विभाग आहेत आणि या 42 विभागातील असणारे छोटे अधिकाऱ्यांपासून त्यांचे डिपार्टमेंट हेडपर्यंत सर्वच्या सर्व अधिकारी या मतदारसंघामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर आज मुख्यमंत्र्यांची एक बैठक आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला आदरणीय कलेक्टरजी, त्याचबरोबर प्रांत आणि त्यांच्याबरोबर असणारे काही अधिकारी हे त्या बैठकीला गेले असले तरीसुद्धा त्यांच्या वतीने ॲडिशनल कलेक्टर बर्गेजी, देशमुखजी आणि SP साहेब आणि इतर भागातील सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला सर्वांना जे काही आपलं म्हणणं म्हणायचं आहे किंवा मांडायचं आहे ते अर्ज रूपाने आपल्याला म्हणायचं आहे. ज्या विभागाचा आपली तक्रार असेल किंवा आपली अडचण असेल त्या विभागाकडे तो आपला अर्ज हा जाईल. त्या विभागातील अधिकारी आपल्याला त्या संदर्भातली पूर्ण माहिती देतील आणि समजा त्या आपलं त्यामध्ये समाधान झालं नसेल तर आम्ही सर्वजण व्यासपीठावरील असणारे आम्ही सर्वजण आपल्या त्या विषयाला मार्ग कसा काढता येऊ शकतो त्या संदर्भातलं मार्गदर्शन करू. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं सरकार सामान्य माणसांचं सरकार आहे आणि त्यामुळे सामान्य माणसांच्या असणाऱ्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे. परंतु काही विशिष्ट असे विषय की जे प्रलंबित राहतात त्यांना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून हा छोटासा प्रयत्न आहे. आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या सावंतवाडी मतदारसंघातील जनता दरबाराला आपण सर्वांनी सुरुवात करावी ही आपणा सर्वांना विनंती करतो. अतिशय शांतपणे प्रत्येकाने आपली भूमिका जी आहे त्या त्या टेबलवरती जाऊन टोकनप्रमाणे आपण मांडायची आहे आणि शांतपणे आपण त्याला सगळ्यांना न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करू. धन्यवाद.
धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.